सेन्सॉर बोर्डविरोधी राज्यस्तरीय परिषदेला रिपाई सचिन खरात गट या पक्षाचा जाहीर पाठिंबा. जातीयवादी सेन्सॉर बोर्ड बरखास्त करा. फिरोज मुल्ला सर, मुख्य संघटक, महाराष्ट्र राज्य, मुंबई. लोकांचा सिनेमा ज चळवळ आणि पक्ष संघटनांच्या वतीने बहुजनांची अभिव्यक्ती आणि संस्कृती व चल हल्ला बोल या चित्रपटाला नाकारणाऱ्या सेन्सॉर बोर्डाविरोधात राज्यस्तरीय परिषद घेण्यात आली. प्रमुख मार्गदर्शक ज्येष्ठ पत्रकार निरंजन टकले होते. दिग्दर्शक, लेखक, निर्माते महेश बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई मराठी पत्रकार संघात आयोजित करण्यात आली होती. या पत्र परिषदेला परि Republican Party of India Sachin Kharat गट या गटाचे पक्षाच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे मुख्य संपादक फिरोज मुल्ला यांनी परिषदेमध्ये सहभाग घेऊन जाहीर पाठिंबा दिला. या कार्यक्रमाचे आयोजन रवी भिलान यांनी केले होते. सूत्रसंचालन संजय शिंदे यांनी केले. या परिषदेला राज्यभरातून लोकांनी सहभाग घेतला. फिरोज मुल्ला सर यांच्या मनोगतात म्हणाले, मला जेव्हा कळाले की हल्ला बोल चल हल्ला बोल या चित्रपटाला सेन्सॉर बोर्डाने नकार दिला, तेव्हा मी चित्रपटाचे दिग्दर्शक महेश बनसोडे यांना फोन करून बोललो आणि पुण्यामध्ये महाराष्ट्रामधून पहिली पत्रकार परिषद घेऊन बोर्डाविरोधात जाहीर निषेध करून आवाज उठवला. त्यानंतर चळवळीतील नेते व कार्यकर्ते सक्रिय सहभागी झाले. त्यांनी महाराष्ट्रभर आंदोलन केले आणि आज मुंबई येथे राज्यस्तरीय परिषद आयोजित केली. असंच एक होऊन बोर्डाविरोधात क्रांतिकारी चळवळ उभी करणे काळाची गरज आहे. हा चित्रपट पद्मश्री पॅन्थर नामदेव ढसाळ यांच्या कवितेवर दलित घोषित पिढ्या पीडितावर होणाऱ्या अन्याय अत्याचारावर आधारित दिग्दर्शक लेखक महेश बनसोडे निर्मित चित्रपट आहे. प्रसिद्धीची परवानगी घेण्यासाठी गेले असता नामदेव ढसाळची कविता आणि काही दृश्य कट करण्यास सेन्सॉर बोर्डाने सांगितले. दिग्दर्शक महेश बनसोडे यांनी नकार दिला. बोर्डाने परवानगी नाकारली आणि कोण नामदेव ढसाळ असे सेन्सॉर बोर्डाने सांगितले. हा पॅन्थर नामदेव ढसाळचा अपमान आहे. सेन्सॉर बोर्डाच्या कमरड्यात लाथ घालून सांगावंसं वाटतं, तुझा बाप नामदेव ढसाळ, ज्या नामदेव ढसाळच्या साहित्यामुळे इथल्या जातीवादी व्यवस्थेच्या चिंधड्या उडाल्या, त्याचे जागतिक स्तरावर साहित्य प्रसिद्ध झाले, भारत सरकारने पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केले, तरी यांना ढसाळ माहीत नाही. हे या सेन्सॉर बोर्डाचे दुर्दैव म्हणावं लागेल. सध्याच्या परिस्थितीत जात उफाळून बाहेर येत आहे. रस्त्यावर जात दिसते, गल्लीत जात दिसते, सोसायटीमध्ये जात दिसते, शाळेत जात दिसते आणि चित्रपट क्षेत्रातसुद्धा कुठल्या जातीचा दिग्दर्शक निर्माता आणि त्याने त्याचा चित्रपट सरकारविरोधी किंवा दलित, मुस्लिम, अल्पसंख्याक, शोषित, पीडित यांच्यावरील वास्तव चित्रित केले की ते बघून सेन्सॉर बोर्ड एका सं सेकंदात चित्रपटाला नकार देत आहे आणि धनदांडगे दिग्दर्शक निर्माते यांच्या चित्रपटाला मात्र कसलेही आप अवमानकारक दृश्य असो ते लगेच पास केले जातात. या सेन्सॉर बोर्डला बरखास्त करण्यासाठी ही चळवळ उभी केली पाहिजे, असे मत फिरोज मुल्ला यांनी मांडले.